Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
75 वर्षीय अनोळखी वृद्ध महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. महिलेची ओळख पटवण्याचे पोलिसांचे आवाहन. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या एका 75 वर्षीय अनोळखी वृद्ध महिलेचा मृत्यू झाला असून सदर महिलेची ओळख पटवण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. पायाला जखम झाल्याने सदर महिला 29 ऑगस्टपासून जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत होती. मात्र उपचार सुरू असताना सदर महिलेला पाहायला कोणीही नातेवाईक किंवा ओळखीचे आले नाहीत. सदर महिलेची वागणूक मनोरुग्ण असल्यासारखी होती. दरम्यान आज 20 सप्टेंबरला या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून मृतक महिलेबाबत कोणालाही माहिती असल्यास जिल्हा सामान्य रुग्णालयातील पोलीस चौकी अथवा शहर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे.